तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सहज मोबाईल बघत होतो, इन्स्टावर एक व्हिडिओ आला बघा, तर त्याच्यामध्ये ना असं फ्लॅग काढलेलं होतं की जे लहान मुलाचं फिंगर वगैरे घेऊन त्याला पेंट वगैरे करून होतं. माझी खूप इच्छा झाली होती मग ते बनवायचं. मग एव्हलिनसोबत मला बनवायचं होतं ते, पण एव्हलिन काय मला रिस्पॉन्स देत नव्हता. ते मी बनवलं कधी बघा, रात्री 11:30 वाजता, जेव्हा त्याचे पप्पा आले ना त्यावेळेस. ते बनवत असताना मला व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, कारण एव्हलिन खूप रडत होता त्यावेळेस, त्याच्यामुळे. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी एव्हलिनची तयारी वगैरे केलं आणि नंतर मग शाळेत जायला निघालो. मस्तपैकी मी सुद्धा सिम्पल अशी साडी घातली आणि त्याचा शाळेसाठी युनिफॉर्म नाही आहे, त्याच्यामुळे त्याला थोडंसं वेगळं लुक द्यायचं होतं, त्याच्यामुळे त्याला हे वेअर केलं होतं. नंतर आम्ही स्कूलमध्ये पोहोचलो बघा. आता स्कूलमध्ये कोणीच आलेलं नव्हतं, पॅरेंट्स सगळे वेळच होता त्यांना यायला. आम्ही सगळ्यात लवकर गेलो होतो, काही तर टीचर स्टाफसुद्धा आला नव्हता, आम्हीच गेलो होतो. मग काय तोपर्यंत आम्ही सुंदर असं फोटोशूट करून घेतलं. एवढं नॉर्मल असं डेकोरेशन केलं होतं त्यांनी, जास्त काही केलं नव्हतं, कारण वातावरण पूर्ण पावसाचं होतं त्याच्यामुळे. आम्ही गेल्याच्या नंतर ते पूर्ण तयारीला लागले. त्यानंतर एव्हलिन जे आहे ना प्री केजीमध्ये आहे आणि प्री केजीची मुलं सुंदर सुंदर अशा लुकमध्ये आले होते बघा. काहींनी पोलीसचा युनिफॉर्म घातला होता, काहींनी कॅम्पेगौडा म्हणून एक राजा आहे त्यांचा एक लुक वेअर केला होता. नंतर पॅरेंट्सना बसण्याची तयारी वगैरे चालू होती आणि फायनली प्रोग्राम चालू.